दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील ओझर परिसरात बनावट खते व कीटकनाशके विकणाऱ्यांवर जिल्हा कृषी विभाग आणि ओझर पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे खंडेराव मंदिर परिसरात सापळा रचण्यात आला आणि या कारवाईत तब्बल एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे चार रुपयांचा बोगस माल जप्त करण्यात आलाय. जप्त केलेली कीटकनाशके व जैव उत्तेजक प्रयोगशाळा तपासणीसाठी पाठवण्यात आली आहेत. या प्रकरणी गोविंद भामरे, वैभव सोनवणे आणि कुलकर्णी पुणे या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर कीटकनाशक कायदा एकोणावीसशे अडुसष्ट, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणावीसशे शहाऐंशी, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणावीसशे पंचावन्न आणि भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईनंतर जिल्ह्यातील खते व कीटकनाशक विक्रेत्यांचे धाबे दणाणले असून मोठी खळबळ उडाली आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.